बघा Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त जास्त शेअर मित्रांनो बघू शकता. तर आपण आलेलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला आता पाऊस झाला, त्यानंतर आपल्या घरी पाणी नाही, त्याच्यामुळे आपण विहिरीची मोटर आपण चालू करायला आले. त्यानंतर आपण आता इकडे ऊसामध्ये आपल्याला पाणी लावून द्यायचं, म्हणजे पाईप टाकून द्यायचे. त्यानंतर आपल्याला पाईप जोडायचे आता. त्यानंतर आपण आता पाईप जोडायला आपण चाललेलो आहे. आता बघू शकतो ना, आता पाईप काढ राहिलो. त्यानंतर आपल्याला आता पाईप इकडे इकडे जोडायचं आहे पाईपाला. बघू शकतो, त्यानंतर आपल्याला पाईप काढायचा आहे इकडून. जोडणार आहेत पाईप तिथं. जर न बघू शकतो, त्यानंतर पाईप जोडून आपण आता ही लाईन लावली. त्यानंतर आता आ, दहा वाजून पंचेचाळीस मिनटं आले, अजून पंधरा वीस मिनिटांनी लाईट येणार. त्यानंतर आपल्या अकरा वाजता लाईट येणार आहे. त्यानंतर आपण आता ते पाणी लावून चाललेले आहे त्या तिकडे शकते. आलो खोके बसते. त्यानंतर आपले अकरा वाजून दहा मिनटं आहे तरी लाईट आली नाही. त्यानंतर पाहू शकतो मित्रांनो, पाऊस झाला तर पाणी किती वरती आले आहे. त्यानंतर थोडंच पाणी आपल्या वरती टाकायला राहिलेलं आहे. मित्रांनो बघू शकतो, लाईट आली नाही अजून, तरी वाट बघणार आहे आता. बघू शकतो, त्यानंतर आपण आले आपल्या मावस भावाकडे. त्यानंतर आपण इकडे त्यांच्या खळ्यावरती आलो. त्यानंतर आपण आता निघलो. त्यानंतर आपण आज महालक्ष्मी आहे बघायला आलो. त्यानंतर आपण आता पाऊस पण झाला थोडं ना दर्शिक. त्यानंतर आपण आता निघालो आहे घरी त्यांच्या. त्यानंतर पण पाऊस चालू आपण शेडमध्ये बसलो तिथं.